प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती मन्मथ टापरे, वर्ग पाचवा. आम्ही अति तिथं माती, अति तिथं माती, अति तिथं माती पाठ 21वा हा नाटकामध्ये दिला आहे आणि आम्ही हे नाटक सादर करणार आहोत. हा पंढरी राजू सोनकांबळे हा या पाठामध्ये सेवक म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
ही मोहिनी बालाजी गव्हाणे ही या पाठामध्ये राजा म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
ही पद्मावती गजानन गोंधळवाड ही या पाठामध्ये गवई म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
हा शिवानंद दत्तात्रय गिरी हा या पाठामध्ये दवंडीवाला म्हणून काम करणार आहे. ही तनुजा केशव कुंडगीर ही या पाठामध्ये पहिली पहारेकरी म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
ही संध्याराणी मन्मथ मठपती ही या पाठामध्ये दुसरा पहारेकरी म्हणून काम करणार आहे.
सर्वांना माझा नमस्कार.
ही सुमय्या खादरसाब शेख ही या पाठामध्ये बायको म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
ही लक्ष्मी बालाजी पंदिलवाड ही या पाठामध्ये नवरा म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
ही पद्मावती गजानन कडंपले ही या पाठामध्ये राणी म्हणून काम करणार आहे.
नमस्कार.
आणि मी स्वतः या पाठामध्ये प्रधानजी म्हणून काम करणार आहे. सर्वांना माझा नमस्कार.
शमशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो.
चक्रमादित्य महाराजांचा
जय जयकार असो.
श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा
जय जयकार असो.
आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
बसा मंडळी, बसा. काय प्रधानजी, कशी आहे राज्याची हाल हवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोर गरीब लोक भरपूर कष्ट करत आहेत, श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट. बर, चोरी मोरी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही. फक्त चोर तेवढे चोऱ्या करत आहेत.
फारच छान. बर, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. 4 2 साथीचे रोग आले, त्यात 100-500 माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याची हाल हवाल एकूण उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणालात?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा जय जयकार असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजून दाखवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
वा प्रधानजी, तुमचा आवाज तर साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीतावर वाईट दिवस आले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? हा, छान कल्पना सुचली. प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलंच पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा. आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं, कोणीही साधं बोलायचं नाही. सर्व गात गातच बोललं पाहिजे.
ठीक आहे सरकार.
जो कुणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीचा पाय देऊन नंतर त्याच्याकडे लोट करा आणि तो पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या.
आता दवंडी द्यायची व्यवस्था करतो. ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका. आजपासून सर्व बोलणे हवे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराने चालणार नच इतर फलाने. राजा ज्ञान जो मोडेल कोणी देऊ सुळावर त्या तक्षणी. ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका.
छे, हसून हसून आपल्या तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावे तिकडे लोक नुसतं गाता येतात, साधं बोलणंच नाही कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकाचे आवाज बसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे?
लोक त्रासावून गेले आहेत.
कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम. आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरी चढवतो.
ए, ते बघ, ती दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत. बाजूला उभं राहून ऐकूया, साधी भांडतायत की गाण्यातच.
चल तर लवकर. तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता आम्ही करू कशाचा?
ए माझे आये, नकोस खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
आणि येताना शेर दोन शेर तुम्ही वांगी आणा छान सुरेख.
आणतो मी तेल, तूप, मीठ, वांगी, आणखी ती काय सांगी.
बुवा, भांडण सुद्धा गाण्यात करायचं म्हणजे.
आता हे नवरोजी गेले बाजारात. तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात तर किती मौज उडाली असेल.
गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली मजा. प्रत्येक जण गाण्यात, सॉरी, मजा चालली मजा. समज तू दुकानदार आणि मी गिराईक. मग मी विचारायचं, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपयास चार रावसाहेब, रुपयास चार शेर.
मग द्या तर आम्हा एक शेर, घालू नका कचरा केर.
माल आंबूचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मानून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार. बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात तर किती मौज उडाली असेल.
राजवाड्यात तिथे तर साधं बोलणंच, तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत सगळं राजदारीत चाललंय.
चल, ही गंमत आपण प्रत्यक्ष बघितलीच पाहिजे. चल चल लवकर. राणी कुठे आमची?
ही येथे आहे मी.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
या पडशाने मज गांजीर.
जा जा धनी, घेऊन या वैद्या.
महाराज!
अरे काय झाले? महाराज! अरे बोल लवकरी.
महाराज, आपला प्रिय राजवाडा.
अरे बोल धडकरी.
महाराज, आपला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गध्या.
आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय? माझा राजवाडा जळाला? मेलो, ठार मेलो. आणि मूर्खा, तू हे आता सांगतोस?
क्षमा करावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यातच सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
जशी आज्ञा सरकार. राजवाडा सुखरूप आहे आपला. थोडक्यात वाचला, आग विझवली.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढविण्यात येईल. अशी दवंडी लगेच पेटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा. क्षमा असावी. आपण ही आज्ञा परत घेतली तर खरंच उपकार होतील, नाहीतर अति तिथं माती होईल.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथं माती असं म्हटलंच आहे. कुणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय, झालीच. धन्यवाद.